Self verification.
आज आपणा समेत बिग नेशन या दुकानाचे मालक विकास गटे आहेत. चोरीची घटना कशी घडली हे आपण प्रत्यक्ष त्यांच्या तोंडून ऐकू.
रात्री दहा वाजता आम्ही दुकान बंद करून गेल्याच्या नंतर सर्व व्यवस्थित होता, पण सकाळी पाहिल्याच्या नंतर दुकानाचे काही पत्रे वगैरे तुटलेले होते, काही सामान अस्ताव्यस्त पडलेलं होतं. आम्ही पाहणी करणी केली असता रात्री दोन अडीचच्या दरम्यान आमच्या गो गोडाऊनमधलं काही मटेरियल चोरीला गेले आणि काही दुकानामधलं मटेरियल चोरीला गेलेलं.
गोडाऊनमधलं काय काय गेलेलं आहे?
गोडाऊनमध्ये आमचं गोडाऊन अं, भाड्याने दिलेलं आहे संदीप एरंडे यांना लाईट बोर्डाचं मटेरियल ठेवायला. त्यामध्ये कॉपरचे एक चोवीस पाईप चोरीला गेलेले आहेत आणि पन्नास मीटर एक केबल चोरीला गेलेली आहे कॉपरचीच.
गोडाऊनमधल्या मटेरियलची किंमत किती असेल आणि तुमच्या दुकानातल्या चोरीची झालेली किंमत किती, एकत्रित किती किंमत असेल?
एक पन्नास ते सत्तर हजारापर्यंत दोन्हींचे मिळून असेल. गोडाऊनमधनं एक पन्नास एक हजाराचं मटेरियल चोरीला गेलं. आमच्याकडनं एक चांदीचे कस्टमरला वाटण्यासाठी कॉईन होते, ते एक दहा एक आठ दहा कॉईन चोरीला गेलेले आहेत. सुट्टी काही कॅश होती पंधराशे दोन हजार रुपये ती गेले आणि काही काजूचे पॅकेट गेलेले आहेत.
अं, मंचर पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी येऊन गेलेले आहे. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नंतर पोलीस स्टेशनचे अं, घटनास्थळी ढोबळे साहेब वगैरे इतर अजून कर्मचारी येऊन गेलेले आहेत. त्यांनी पाहणी करून पंचनामा केलेला आहे. तिथले रितसर कंप्लेंट वगैरे आम्ही त्यांना रजिस्टर केलेली आहे.
आता फक्त पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला three D makeup, H D makeup, air brush, skin knowledge, product knowledge, सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसा करायचा तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या दहा बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः पंधरा वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच तीन डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर, काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.